बातमी आहे धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्या आरोप प्रत्यारोपांची. धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलामध्ये गेलाय. घरगुती हिंसाचार प्रकरणी धनंजय मुंडे हे दोषी आहेत. करुणा शर्मांचे आरोप कौटुंबिक न्यायालयाकडून मान्य करण्यात आले आहेत. बीडमधील दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अटक असलेल्या वाल्मिक कराडसोबतचे संबंध, कृषी कृषी विभागातील घोटाळा यावरून अडचणीत आलेले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा पाय हा आणखी खोलात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वादात सापडलेल्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. त्यामध्ये आता त्यांचा घरगुती वाद समोर आलाय. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेवरती सुनावणी करताना वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरवलंय. कोण आहेत करुणा शर्मा आपण पाहूयात. करुणा शर्मा मूळच्या मध्य प्रदेशमधल्या इंदूर येथील आहेत. गेल्या काही वर्षापासून त्या मुंबईमध्ये राहतात. त्या मुंबईमध्ये सामाजिक संस्थेच्या माध्यमातून काम करतात. करुणा शर्मा असं त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव आहे. त्यांनी सोशल मीडियावरती करुणा धनंजय मुंडे असं नाव लिहिलेलं आहे. त्यांनी सोशल मीडियावरती करुणा धनंजय मुंडे असं नाव लिहिलेलं आहे आणि त्या नावावरून सध्या चर्चा आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या विरोधातील हे प्रकरण समजून घेऊयात. हे प्रकरण काय आहे ते आपण पाहूयात. करुणा शर्मा हे नाव पहिल्यांदा दोन हजार एकवीस मध्ये चर्चेत आलं. मुंडेंसोबत असलेल्या संबंधांबाबत समाज माध्यमांवरती पोस्ट व्हायरल झाली. त्यानंतर धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांच्यासोबत असलेलं नातं उघड केलं. करुणा शर्मांसोबत परस्पर संमतीनं संबंध असल्याची मुंडेंनी कबुली दिली. करुणा यांच्या मुलांनाही माझं नाव दिल्याचं मुंडेंनी माहिती दिली. तीन वर्षापासून मुंडे यांच्या विरुद्ध करुणा यांची कायदेशीर लढाई सुरू आहे. करुणा शर्मा यांना धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी असल्याची मान्यता आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर माध्यमांशी बोलताना करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा गंभीर आरोप केले.
तर धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. अधिकच्या पोटगीसाठी उच्च न्यायालयामध्ये त्यांनी अपील केलेलं होतं. दरम्यान ते पुन्हा एकदा अधिकच्या पोटगीसाठी अपील करणार आहेत. एक लाख पंचवीस हजार रुपये पोटगी देण्याचे कौटुंबिक न्यायालयानं म्हटलेलं आहे. मात्र अधिकची पोटगी मिळण्यासाठी त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. करुणा यांनी पोटगी देण्याचं न्यायालयानं आदेश दिलेले आहेत आणि त्यानंतर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातला वाद हा आणखी वाढू लागलाय.
वाल्मिक कराड हे त्यांचे खूप जवळचे होते असं जे सातत्यानं तुम्ही पण ते अनुभवलंय का?
हम्म हम्म
आपने ये अनुभव किया कि वाल्मिक कराड उनके काफी करीबी थे जैसे?
परछाई है वो, परछाई, जबड़ के नहीं, परछाई. और भी बहुत लोग हैं पर मैं अभी नाम नहीं लूंगी उनका.
दरम्यान हे सर्व प्रकरण काय आहे ते आपण पुन्हा एकदा पाहूयात. कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या निर्णयानंतर करुणा मुंडे यांनी हा आरोप केलेला आहे. दरम्यान करुणा मुंडे यांनी आरोप काय केले ते आपण पुन्हा एकदा पाहूयात. माझ्या आईला त्रास दिला आणि छळ केल्यानं तिनं आत्महत्या केली. मलाही दोनदा तुरुंगात ठेवलं. येरवडा जेलमध्ये पंचेचाळीस दिवस तर बीडमध्ये सोळा दिवस ठेवण्यात आलं. जिल्हाधिकारी यांच्या केबिनमध्ये वाल्मिक कराडच्या गुंडांनी मारहाण केली. मुंडेंच्या गुंडांनी माझी गाडी फोडली. धनंजय मुंडेंनी माझ्या बहिणीचंही शारीरिक शोषण केलं. कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या निर्णयानंतर करुणा मुंडे यांनी न्यायालयाचे आभार मानलेले आहेत. दरम्यान करुणा शर्मा यांनी न्यायालयानं दिलेल्या निर्णयानंतर आभार मानलेले आहेत. मला आणि माझ्या दोन मुला मुलांना मिळून पंधरा लाख रुपयांच्या पोटगीची मागणी होती, पण आम्हाला दोन लाखांची पोटगी मिळालेली आहे. अधिकच्या पोटगीसाठी उच्च न्यायालयामध्ये अपील करणार असंही करुणा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. तर सोशल मीडियावरती सक्रिय असलेल्या करुणा मुंडे यांनी मागील निवडणुकीत देखील धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केलेले होते. धनंजय मुंडे यांच्यासोबत असलेल्या संबंधांसंदर्भात स्वतः मुंडे यांनी खुलासा केल्यावरती करुणा यांनी त्यांच्यावरती अन्य आरोप देखील वेगवेगळ्या वेळी केलेले आहेत. कौटुंबिक न्यायालयाच्या आदेशानंतर करुणा मुंडे यांनी पोटगीची रक्कम कमी असल्याचं सांगत उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याची तयारी दर्शवली आणि याच प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्या विरोधात आरोपांमध्ये वाढ होत असल्यानं त्यांच्या समोरील राजकीय आणि कायदेशीर संकट वाढत चालली आहेत. Bureau report, Jai Maharashtra.